दोघं संघ वाजवा आता. हां, अजून एक नंबर.
दर्शन दत्तात्रय माने.
शाळा कुठली?
अं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौडगाव.
हां, अं, गाव कुठलं आहे तुझं?
गौडगाव.
गौडगाव. हां, अं, हां, वाजव बरं एकदा. आवाज कसा काढतो तू?
हा.
आवाज कसा काढतो तू?
हा, असं करतो, असं करतो आणि वाजवतो.
वाजव जोरात. अजून वाजव, अजून. कोणी शिकवलं वाजव तुला हे?
शशांकला.
हा?
शशांकला.
कोणचा?
हा, त्याला जर येते.
हां, वाजव बरं अजून एकदा, परत एकदा. हं. कोण आहे तुझा मित्र?
शशांक आहे.
हा, तुझा मित्र कोण आहे म्हणला?
शशांक.
हां, तू शशांक आहे का? वाजव बरं एकदा परत. अजून वाजव. कोणी शिकवलं मग वाजवाय तुम्हाला हे?
कोण नाही.
हां, वाजवायला कोणी शिकवलं म्हणलं?
कोणीच नाही.
वाजव परत एकदा. तुझं नाव सांग बरं एकदा.
शशांक मदन काजळे.
हां, काय?
शशांक मदन काजळे.
बरं बरं बरं. कधीपासून वाजवतो आज तू?
एक वर्ष झालं.
बरं, अजून एकदा वाजवतो. हां, हा, तू वाजव. दोघं संघ वाजव आता. हां, अजून एक नंबर.